नमस्कार मित्रांनो, चालू आहे चपात्या करायला. काय करायचं, नवऱ्याला आता कळलं असेल की कोण खरं कोण खोट.
का कळलं? अगे जाऊ दे घ्या, मी अशा नाही विचार करत.
विचार करत नाही म्हणून बायकोला भांडत होता हो.
हं.
हा, हा.
माझं माझं 2 रोज राहील काम बंद, काम बंद राहील.
राहिलेच की आज काम बंद. म्हणून पहिल्यांदाच ठेवताना विश्वास ठेवायचा नसतो तशा व्यक्तींवर.
करील कुठलं पण ऍडजस्ट करील पैसे. 2 रोज जातील जरा मध्ये. पैशाशिवाय काय चालतंय?
अहो, लय तुम्हाला विश्वास टाकायची सवय हा. एकदा नाही, दोनदा नाही, हजार वेळा विश्वासघात केला तर विश्वास टाकणार.
बघू एकदा मागतो अजून त्याला. त्याला तोंड सुद्धा दाखवला झाला या कालपासनं.
अव ती बायकोला सोनं करणार आहे ती.
काल इळभर गेला पैसे काढाय नाव आणि नाटक करतो का?
नाटक सोनं करायचं त्याच्या बायकोला.
दुधाला कुठं गेलाय बघू, आल्यावर त्याला विचारतो मी. का म्हणतोय त्याचं म्हणणं तर गेली, मी पुन्हा शब्दात आपण गुथायला ना ग ना. सोनं करत नाही त्याकडे काय करायचं करत शब्द पुन्हा शब्दात आपण गुथायचं नाही बिना कामाचा.
गोड बोलून गोड बोलून खंजीर खूप असते ती पाठी. नवऱ्याला आदल चांगलीच घडावी, अजून ह्याच्यापेक्षा मोठी आदल घडावी, त्याशिवाय कळत नाही. बायकोच्या विरोधात जाऊन भावाला साथ देता तुम्ही.
दिले पैसे, कुठं जातोय दिले.
कुठं जातोय? सोनार दुकानात जातोय बघा आज.
मला नाही वाटत सोनं करेल, दिल पैसे. तिच्या समोर बोंबरत असेल पर दिल वाटतंय मला पैसे अजून सुद्धा.
होय हा ना, अजून सुद्धा वाटतंय.
अजून सुद्धा मला वाटतं दिल पैसे ते. त्या बाई समोर ती बोंबलत असेल नुसता मोकळा. दोन डगरी हात ठेवून असतो, तुला माहित आहे ना ते?
होय, काय नसतं एका डंगरे वाजता फक्त ती गोड बोलायचं एकीकडे असतंय काम तुमच्याकडं. लय हुशार समजतं तपल्यालाच. मला तवा एक मोठा घ्यायचा या.
पाऊस काय उघडणं झालंय बघ.
पावसानं लावलंय चिरी चिरी चिरी.
सारखं चिरी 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 येतंय. हो, यायला लागलं बघ.
आज हाय काम असं ना असं मसाला बनवावा म्हणलं होतं.
आणताना करून मांडू का शेडमध्ये चूल? होय,
पाऊस काय उघडं ना, ऊन पडाय पाहिजे.
वाळलेलं आहे सगळं आपलं.
वाळलेलं तरी पण शिया संपतोय लगेच.
दोन मसाले साईड
गारवा आहे. बिराला माग पैसे देते का बघ.
मागा की तुम्ही माझ्यापाशी काय आहे? तुम्हाला काय ह्याच्या आधी कधी दिलं नाही तर
तुझा भाव आहे माग की.
तुम्ही मागत नाही का ह्याच्या आधी कधी? हा, माझ्या परस्पर मागून कधी गेलेलं मला माहीत होत नव्हतं की, आणि आजच मला माग म्हणायला लागला. या मित्रांनो, चपात्या खायला गरम गरम. नवऱ्याला बसू द्या तसंच. नवऱ्याचं आता पोट भरलं असेल. भावानं मोठा जागा दिला. माझ्या नवऱ्याने किचन कट्टा बांधला 50,000चा, कडाप काढली. ते दोन खोल्यात कडाप काढलेली, दोन खोल्या तिकडेच गेल्या. ह्या एखाद्या खोलीत जुन्या काढला असतं तर परवडलं असतं की. डोक्यानं कुठलं करायचं या लोकांना द्यायचं.
तव्यात ना आली चपाती खाली.
एका अंगावर बसते मग.
भाजीला काय नाही आणायला लागल मागवा.
मला लागल एक झाडू पण आणावं लागल बघा. झाडू लय झिजलाय तिरसून. ते लांबडा झाडू होता ते बी मोडला. कवा घर बांधल्या बांधल्या आणलेला, 4 महिने होऊन गेले की. त्या तव्यावर बघा चपात्या करपत त्या, भाकरी चांगल्या भाजत्या त्या तिकडच्या गॅसवर शेगडीवर. मी आपल्या इथंच करत असते ह्या साईडला चपात्या.
त्या मोठे हे बस चांगलं असतं.
भाकरी भाजते चांगल्या, ही करपते चपात्या चटाचट कोण तू पण देत नाही.
कालवण कशाच करते?
ते कशाच तरी मटकीच डाळी बिळीचं कशाचं करू तरी काय नाही दुसरं करणार मला. साखर ही बुडत आली आता, कोण आलं गेलं चहा पाण्याला नाही. थोडीशी हाय दोनदा होईल चहा अजून. तरी कोण साखरा खात नाही म्हणून बरं आहे आपलं. चहा पित नाही ती कोण. पावसानं एक वेळा सुरूच लावलाय, पाऊस काय सुधरूच बी नाही काम धंदाच.
बारीक बारीक नाही येते सारखंच.
माझ्या शर्टांची तर लय अपदा व्हायला लागली पावसाची. पालं बिलं पाडा पेपर थोडंफार.
हम्म.
काल उघडला होता, काल जरा बरं वाटलं.
आज पहाटेपासूनच यायला लागले.
हा.
आज पहाटेपासूनच यायला लागले.
हम्म. काय मग तुमचं काय चाललंय?
काय नाही माझं, का चालायचं आहे?
निवांत आहे की आज तुम्हाला काय काम नाही धंदा नाही आज. देखरेख करायची नाही आज. आज काय ड्रायव्हरनं घेतली सुट्टी, पैसे देणार त्यांचं. माझा म्हणलंय की बा मागा त्याला मेहुण्याला देतोय का बघा, असलं तर दिल त्याच्यापाशी, नसलं
नाही, त्याला आधी मागू त्या आबाला एकदा. ते का म्हणतोय मला एकदा बघायचं आहे.
बघा की तुम्ही काय म्हणता.
पुन्हा त्याचं
कुठलं पैसे पैसेच नाही तर म्हणणार.
शब्दात गुतायला नका.
मोकळं नुसतं मागं हिंडून मिळला तर मिळला इसा म्हणून हिंडत होतं. तर मला मी किती सांगत होते जीव तोडून, तर तुम्हाला कुठं ऐकू वाटतंय.